अबोली या मालिकेच्या आठ मेच्या भागामध्ये अंकितचे वडील सांगत असतात, हो मी प्रतापरावांना ओळखतो, त्यांचं आमचं बिझनेसचं नातं आहे, आम्ही दोघं बिझनेस पार्टनर आहोत. यावरती अबोली म्हणते, हेच नातं मला कोर्टासमोर दाखवायचं होतं. प्रतापराव म्हणतात, मी यांना ओळखत नाहीये, म्हणजे मला ओळखणारे अनेक लोक असतील पण मी यांना नाही ओळखत, हे उगाचच माझ्यावरती खोटा काहीतरी आरोप करतायत, हा सगळा विरोधी वकिलांचा डाव आहे. याच्यावरती अबोली म्हणते, ठीक आहे, मी पुराव्याशिवाय काहीच बोलत नाहीये. म्हणजे यांनी यांचे आणि अंकितचे वडील आणि प्रतापराव अहिरे यांचे बिझनेस संबंध आहे हे दाखवणारे स्टेटमेंट मी सगळ्यांच्या समोर आणू इच्छिते. म्हणजे हे स्टेटमेंट सगळ्यांच्या समोर आणून तुम्हाला सगळ्यांना समजेल की यामध्ये मी जे बोलते ते खरं आहे. असं म्हणत अबोली आता मात्र बँकचे स्टेटमेंट, त्यांची झालेली देवाणघेवाण हे सगळं मात्र आता कोर्टाच्या समोर आणते. कोर्टाच्या समोर सगळं आणल्यावरती अंकित आणि प्रतापराव यांचे संबंध सिद्ध होतात. अबोली सांगते, आणि त्याशिवाय का त्यांची गाडी आणि त्यांचं फार्म हाऊस हे सगळं आणि सगळं यांच्याकडे आहे, हे सगळं यांच्याकडे आहे, हे ते वापरत आहेत. प्रतापराव म्हणतात, मला नाही माहीत ही कशाबद्दल बोलते ते, मला याच्याबद्दल काहीच माहीत नाहीये. असं म्हणत प्रतापराव या सगळ्या गोष्टीसाठी नकार देत असतात. पण तोपर्यंत आता मात्र इकडे वकील साहेब म्हणजे अबोली वकील सांगते, हे बघा मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की यांचे बिझनेस संबंध आहेत आणि म्हणून ती अंकितची कार ह्या चालवत होत्या आणि फार्म हाऊसवरती मनवाला यांच्या अंकितच्या घेऊन गेल्या होत्या. यावरती देवदत्त म्हणतो, ही सगळं खोटं बोलते आहे. जज साहेब म्हणतात, खऱ्या खोट्याचा न्याय निवाडा करण्यासाठी मी इथे बसलेली आहे. अंकितच्या वडिलांची साक्ष काढली जाते. अंकितचे वडील म्हणतात, यांचे आमचे बिझनेसचे संबंध आहेत, म्हणजे माझं फार्म हाऊस आणि माझी कारची चावी यांच्याकडेच असते आणि खरं सांगायचं तर माझ्या मुलाला या सगळ्यामधून वाचवू म्हणून यांनी सांगितलेलं की हे सगळं बाहेर बोलू नका, पण काल माझ्या मुलावरती प्राणघातक यांनी हल्ला केला आणि म्हणून मला हे सगळं सांगणं भाग पडतंय. माझ्या मुलाला अडकवून हे जर सुटणार असतील तर मी यांना का बरं वाचवू? यावरती जज साहेब म्हणतात, हे बोलतायत ते खरं आहे का? देवदत्त म्हणतो, नाही हे खोटं बोलतायत. जज साहेब म्हणतायत, तुम्ही खोटं बोलताय, म्हणजे तुम्ही असं म्हणताय म्हणून हे खोटं सिद्ध नाही होणार आहे. या सगळ्यामध्ये पुरावे अबोली शिंदे यांच्या बाजूने आहेत. अबोली म्हणते, आपण अजून एक करू शकतो, या सगळ्या प्रकरणामध्ये जर का प्रतापरावांच्या घराची आपण झडती घेतली तर त्या झडतीमध्ये आपल्याला समजेल की अंकितच्या फार्म हाऊसची आणि अंकितच्या कारची चावी यांच्याकडे आहे किंवा नाही, आणि हे सिद्ध झालं तर पुढची गोष्ट सुद्धा सिद्ध होईल. असं म्हणत अबोली खूप मोठा आता निर्णायक निर्णय घेते की काहीही झालं तरी सुद्धा आता तिला या सगळ्या प्रकरणामधून अंकितच्या घराची आणि फार्म हाऊसची चावी शोधायची असते. मग अबोली घडलेला प्रकार सांगते. अबोली सांगते, ज्या वेळेला मी अंकितच्या वडिलांना भेटले त्यांनी आधी मला काही सांगण्यासाठी नकार दिला, पण ज्या वेळेला त्यांना मी अंकितवरती झालेल्या प्राणघातक हल्ल्याबद्दल सांगितलं तेव्हा त्यांनी मला वचन दिलं की मी हे सगळं कोर्टासमोर, त्यामुळे कोर्टाने प्रतापरावांच्या घराची एकदा झडती घ्यावी आणि झडती घेतल्यावरती त्यांच्याबद्दलचे पुरावे समोर येतीलच. पण त्याआधी माझी एक विनंती आहे की तोपर्यंत प्रतापरावांना ही बेल कॅन्सल करण्यात यावी, तोपर्यंत प्रतापरावांनी जेलमध्ये राहणं आवश्यक आहे, कारण जर ते घरी गेले तर ते पुराव्यांच्या सोबत छेडछाड करण्याची शक्यता आहे. असं म्हणत प्रतापरावांची बेल कॅन्सल करत प्रतापरावांना जेलमध्येच थांबवण्याची अबोली मागणी करते. देवदत्त या मागणीचा जरी विरोध करत असला तरी सुद्धा जज साहेब सुद्धा या मागणीचं समर्थन करतात आणि म्हणतात की हो, अबोली शिंदे म्हणतायत ते बरोबर आहे, जर का प्रतापराव घरी गेले तर हे पुराव्यांसोबत छेडछाड करण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे अबोली शिंदे म्हणतात त्याप्रमाणे यांची बेल रद्द करण्यात येत आहे आणि प्रतापरावांना जेलमध्ये पाठवून आता अबोलीला त्यांच्या घराची झडती घेण्यासाठी परवानगी दिली जाते. अबोलीला ही परवानगी दिल्यावरती मात्र आता इकडे सगळ्यांना खूप आनंद होतो, कारण प्रतापराव काही का होईना पण जेलमध्ये मात्र गेलेले असतात. जेलमध्ये अडकलेले प्रतापराव आणि आता इकडे पुरावा शोधण्यासाठी आलेली अबोली या सगळ्यांचं आता मात्र इकडे कोर्टासमोर खूप मोठं भांडं फुटणार असतं. आता मात्र आता ज्या वेळेला क्रिश प्रतापरावांना जेलमध्ये घेऊन जात असतो तेव्हा तिथे देवदत्त आणि भावना येतात. देवदत्त आणि भावना आल्यावर तिथे दोघांना आता बाजूला करतात आणि सांगतात, हे बघा मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. काय ग भावना, ते सगळे पुरावे तू ठेवलेस तरी कुठे? पुरावे ठेवलेस ना जपून? यावर ती भावना म्हणते, या बया माझ्याकडून खूप मोठा गोंधळ झाला. आणि भावनाला आठवतं की आपल्याकडून झालेला गोंधळ, तिने प्रमिलाला खुश करण्यासाठी प्रमिला घराच्या सगळ्या चाव्या सुपूर्त केलेल्या असतात आणि त्यातच ही सुद्धा चावी दिलेली असते. आणि ती म्हणते, मी न मी भावनेच्या भरामध्ये त्या सगळ्या चाव्या प्रमिलाकडे दिल्यात. आता मात्र प्रतापराव चिडतात, कुणी शहाणपणा करायला सांगितलेला तुला? या सगळ्या चाव्या प्रमिलाच्या स्वाधीन करायची तुला काय गरज होती? यावरती आता मात्र देवदत्त म्हणतो, आत्ता इथे भांडण्यामध्ये काही उपयोग नाहीये, आपल्याला जे करायला पाहिजे ते ताबडतोब करायला पाहिजे. मी माझ्या माणसांना फोन करून प्रमिलालाच किडनॅप करायला सांगतो, जेणेकरून प्रमिलाला किडनॅप केल्यावरती त्या चाव्या आपल्याला अजिबात कोर्टापर्यंत पोहोचू देता येणार नाहीत. असं म्हणत आता मात्र त्याच्या गुंडांना फोन करून तो प्रमिलाला किडनॅप करायला सांगतो. इकडे अबोली सांगते, सर आपल्याला कोणत्याही प्रकारचा वेळ वाया न घालवता ताबडतोब जायला पाहिजे, त्यांच्या घराची झडती घ्यायला पाहिजे. तोपर्यंत प्रमिला घरी असते. प्रमिला घरी असते पण देवदत्तने पाठवलेली माणसं तिकडे पोहोचतात आणि प्रमिलाला किडनॅप करतात. प्रमिला ओरडत असते पण तिकडे तिची हाक ऐकायला कोणीच नसते. मग देवदत्त आणि प्रतापरावांनी पाठवलेली माणसं प्रमिलाला उचलतात आणि आता गाडीमध्ये टाकत असतात. तोपर्यंत अंकुश आणि अबोली त्याच दिशेने म्हणजे आता प्रतापरावांच्या घराच्या दिशेने येत असताना प्रमिलाला डिक्कीमध्ये टाकलेलं असतं आणि ती माणसं बसतात. तोपर्यंत पोलिसांची व्हॅन येते, त्यांना दरदरून घाम फुटतो. आता मात्र ती व्हॅन प्रतापरावांच्या समोर पाहिल्यावर ती बंगल्याच्या अंकुश उतरतो आणि काय रे, काय चाललंय इकडे तुमचं?
म्हणजे इथे काय करताय तुम्ही असं म्हणत तो ती कार थांबवतो आणि डिक्कीत काय भरलेलं आहे असं म्हणत कारचे काचा खाली करायला सांगतो. त्यावेळेला तो माणूस चांगला सटपटतो आणि तो विचार करतो ह्याने जर का डिक्की खोलली तर आपलं काही खरं नाही असा विचार करत तो म्हणतो काही नाही सर, आम्ही ना भाजी विक्रेते आहोत, म्हणजे भाजीचाच टेम्पो बंद पडला ना म्हणून आम्ही डिक्कीमध्ये भाजी घेऊन चाललेलो आहोत, बाकी काही नाही असं म्हणत ते अंकुशला खोटं बोलतात. आणि अंकुशला खरं तर त्याची झडती घ्यायला हवी असते पण गडबडीमध्ये अंकुश ती झडती घेत नाही आणि ठीक आहे आता ती भाजीची गाडी खोटं सांगून निघून जाते. आणि आता इकडे अंकुशकडून खूप मोठी चूक झालेली असते कारण त्या डिक्कीमध्ये प्रमिला असते, डिक्कीमध्ये प्रमिला असते पण इकडे आता अंकुश ती डिक्की न उघडताच ती गाडी पाठवतो आणि ही सगळ्यात मोठी चूक होते. तोपर्यंत अबोली तिकडे येते. अबोली व्हॅनमधून खाली उतरते आणि ताबडतोब ती आता प्रतापरावांच्या घरात जायला निघते. तोपर्यंत इकडे आता रमाला खूप चिंता वाटत असते की काय चाललंय या सगळ्यामध्ये, अजूनही आपल्याला कोणी काही कळवतच नाहीये म्हणून रमा फोन लावत असताना तिकडे आता दोघं जण म्हणजे आता मनवा आणि प्रिन्स हे दोघं जण येतात आणि रमा म्हणते काय झालं, म्हणजे काय मला काही कळवलंच नाही कोणी. यावरती प्रिन्स म्हणतो आई तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक आहे. अबोली ताईने इतकं धमाल सगळं केलंय ना तिकडे, म्हणजे अबोली ताईने कोर्टामध्ये प्रतापरावांची बेल पण रद्द केलेली आहे आणि पुरावे मिळवण्यासाठी वेळ पण मागितलेला आहे. यावरती रमा म्हणते खरंच अबोलीचं जितकं कौतुक करावं ना तितकं थोडं आहे, म्हणजे अबोली खरंच खूप हुशार आहे. मनवा म्हणते खरंच मला न्याय मिळवून देण्यासाठी वहिनी जी धडपड करते ना ती धडपड बघून मला वहिनीचा खूप अभिमान वाटतो असं म्हणत मनवा प्रिन्स सगळेजण अबोलीचं कौतुक करत असतात. इकडे अबोली आणि अंकुश आता इकडे रूममध्ये येतात. रूममध्ये आल्यावर ती सगळ्या वस्तू अस्ताव्यस्त प्रमिलाच्या खोलीमध्ये पडलेल्या दिसल्यावरती अबोली म्हणते सर काय झालंय हे? अंकुश म्हणतो काहीच कळत नाहीये, म्हणजे आपण घराची झडती घेणार होतो हे त्या लोकांना माहिती होतं, पण म्हणून म्हणून तुझ्या आईला का बरं त्यांनी इकडून कुठून हलवलं असेल, असं काय असेल तुझ्या आईकडे की ज्याच्यामुळे तिची आणि आपली भेट होऊ नये असं यांना वाटत असेल. अबोली तुला काय वाटते? अबोली म्हणते मला माझ्या आईची खूप चिंता वाटते. यावरती अंकुश म्हणतो बिलकुल चिंता करू नकोस, कारण कसं आहे ना ते प्रमिलाला काहीच करू शकत नाहीत, ते काहीही करणार नाहीत, कारण जर का असं काही केलं तर कोर्टामध्ये त्यांचाच अडकवण्यात येईल आणि त्यामुळे तू ती चिंता करू नकोस, सगळं काही ठीक होणार आहे, त्यांची चिंता सोडून दे असं म्हणत आता इकडे अंकुश अबोलीला शांतपणे बसायला सांगतो आणि म्हणतो तू काळजी करू नको, तुझ्या आईला कुणीही काही करू शकत नाही असं म्हणत तिकडे पुन्हा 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 सगळी तपासणी केली असता काही सापडत तर नाहीच, पण या सगळ्यामध्ये अबोलीला चिंता वाटत असल्यामुळे आता लगेचच अंकुश म्हणतो तू ही चिंता काहीच करू नकोस, कारण या सगळ्यामध्ये मी तुला सांगू का, तू या सगळ्यामध्ये बिलकुल चिंता करू नकोस, तुझ्या आईला कुणीच काही बोलणार नाही, कुणीच काही करणार सुद्धा नाही असं म्हणत अंकुश आता अबोलीला शांतपणे बस, तुझ्या आईला काहीही होणार नाही असं सांगतो, कारण तिच्याकडे जर काही पुरावा असेल तर ही लोक तिला काहीही करूच शकणार नाहीत असं म्हणत तिला समजवतो. पण काहीही करून आपल्याला तुझ्या आईला शोधायला पाहिजे, कारण या सगळ्यामध्ये जर का जर का तुझ्या आईकडे काही पुरावा असेल तर तो पुरावा आपल्यापर्यंत पोहोचणं महत्त्वाचं आहे असं म्हणत तो आता इकडे असताना भावना येते आणि या बया माझ्या घराची काय अवस्था करून ठेवली ही सगळी. अबोली अगं काय केलंस हे सगळं? अबोली म्हणते छोटी आई माझी आई कुठे आहे? माझ्या आईला तू काय केलंस? यावरती आता भावना म्हणते प्रमिला प्रमिला गेली असेल की देवाला तिच्या नवऱ्याला सुखरूप सोडव म्हणून सांगायला, पण तुम्ही माझ्या घराची ही काय अवस्था करून ठेवलेली आहे असं म्हणत आता इकडे प्रमिला नाहीये म्हणून भावनाच कांगावा करते. मग अबोली बाहेर येते आणि म्हणते सर अहो आई कुठे असेल, आईकडे चाव्या असतील का, काय गडबड झाली असेल? यावरती अंकुश म्हणतो त्या सगळ्याचा विचार ना आपल्याला पण करायला पाहिजे, आपल्याला या सगळ्यामध्ये कळायला पाहिजे की नक्की काय घडलेलं आहे आणि त्यासाठी आपल्याला तुझ्या आईला शोधणं गरजेचं आहे. प्रमिला सापडत नसते, काही पुरावा सापडत नसतो, अबोलीला खूप चिंता वाटत असते या सगळ्यामध्ये कसं काय होणार. त्यावरती रमा म्हणत असते अबोली चल, ज्या वेळेला कोणताही पुरावा सापडत नाही ना त्यावेळेला देवच आपल्या मदतीला धावून येतो, आज देव तुझी मदत करणार आहे, तू चल बरं. अबोली म्हणते नाही आज न आज मी देवाच्या इथे येणार नाहीये असं म्हणत अबोली चक्क आता देवाच्या हे करणंच नाकारते, म्हणजे देवाला पूजा करणंच नाकारते. मग अंकुश ती आरती घेतो, अंकुश आरती करायला लागतो. इकडे अबोली देवाच्या मागे उभी असते आणि ती सांगत असते आजपर्यंत तू माझी साथ दिलीस, आज काय असं घडतंय, तू माझी साथ द्यायला का बरं तयार नाहीयेस असं म्हणत अबोली देवाला प्रार्थना करत असताना अचानकपणे चमत्कार घडावा तसा तो चाव्यांचा जुडगा जो प्रमिलाच्या कडे असतो तो चाव्यांचा जुडगा धाडकन खाली पडतो. अबोली पाहते त्याच्यामध्ये कारची चावी असते, त्यामध्ये फार्म हाऊसची चावी असते. खरोखर चमत्कार झालेला असतो. आता प्रमिला तर किडनॅप आहे, मग प्रमिलाकडे असलेल्या चाव्यांचा जुडगा अबोलीपर्यंत कुणी पोहोचवला हे काही कळत नाही, पण अबोली खूप खुश होते आणि आता तो चाव्यांचा जुडगा उचलून घेते, देवाकडे आशेने बघते, त्याचे आभार मानते. फायनली अबोलीच्या हातामध्ये खूप महत्त्वाचा पुरावा तर सापडलेला असतो. आता कोर्टामध्ये अबोली हा पुरावा सिद्ध करणार आहे, म्हणजे कोर्टामध्ये अबोली हा पुरावा दाखवणार आणि आता प्रतापरावच दोषी आहेत हे कसं काय सिद्ध करणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.